नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. MahaMTB आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मुंबईचा सार्वजनिक गणेशोत्सव केवळ महाराष्ट्रच नाही तर भारतभरात प्रसिद्ध आहे. सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्तरातले लोक एकत्र येतात, आपली सामाजिक बांधिलकी दाखवतात. त्याच अनुषंगाने आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या भायखळा येथील रंगारी बदक चाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये. लाडका लंबोदर हा केवळ नवसाला पावणारा बुद्धिदाता नाहीये, तर आपल्या सगळ्यांचे मनोकामना पूर्ण करणारा, समाज स्वास्थ्य राखणारा आपल्या लाडका गणपती बाप्पा आहे. त्याच अनुषंगाने या मंडळाचे सचिव माननीय गणेश काळेजी आज आपल्यासोबत आहेत. सर, आपलं MahaMTB खूप खूप स्वागत. सर्वप्रथम आम्हाला विचारायचं की हे मंडळाच्या सगळ्या कामाचं कितवं वर्ष आहे?
रंगारी बदकच्या रहिवासी संघ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं यंदाचं 86 वर्ष. गेले 85 वर्ष मंडळाने हिंदूंचे धर्मग्रंथ जे आहेत पवित्र, रामायण, महाभारत, गणेश पुराण, विष्णू पुराण यातील कथानकं या ठिकाणी साकार केली आणि लोकांना एक संदेश देण्याचा प्रयत्न केला, जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. लोकमान्य टिळकांना अभिप्रेत असा लोकमान्य टिळकांच्या उद्दिष्ट पूर्ण करणारा हा उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करतो. या वर्षी आम्ही शिवपुराणातले कथानक गोकर्ण महाबळेश्वर हे या ठिकाणी साकार करतोय आणि हे साकार करीत असताना आम्ही या ठिकाणी पर्यावरणपूरक सजावट या ठिकाणी केलेली आहे. आपण सभामंडपात पाहू शकाल, शंकराचे 19 अवतार आम्ही दाखवलेले आहेत. या प्रत्येक अवतारातून एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासोबतच हे पर्यावरणपूरक हे जे आम्ही या ठिकाणी सजावट करतोय, या सजावटीसाठी गेल्या वर्षी आम्हाला सांस्कृतिक विभाग महाराष्ट्र शासनातर्फे मुंबईतलं पहिलं पारितोषिक मिळालं आहे. त्या व्यतिरिक्त महानगरपालिका, बृहन्मुंबई महानगरपालिकेने पर्यावरणपूरक उत्कृष्ट मंडळ थर्माकॉल प्लास्टिक बंदीसाठी आम्हाला विशेष गौरव केलेला आहे. याही वर्षी आमचा तोच प्रयत्न राहील की आम्ही अधिकाधिक सृष्टीच्या दृष्टीने व आपल्या पर्यावरणपूरक असा संदेश या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय.
अगदीच. आता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हटलं की त्या अनुषंगाने वेगवेगळे सामाजिक उपक्रम सुद्धा आले आणि सामाजिक उपक्रमांची खूप मोठी परंपरा आपल्याला मुंबईमधल्या वेगवेगळ्या गणेशोत्सव मंडळात बघायला मिळते. तर रंगारी बदक म्हणून आपल्याला वेगळ्या कुठल्या उपक्रमांची आपण रचना केलेली आहे?
वर्षभरामध्ये हा उत्सव जरी 10 दिवसाचा असला तरी आमचे कार्यक्रम हे संपूर्ण वर्षभर असतात. मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी विविध उपक्रम, या ठिकाणी सांस्कृतिक कला, क्रीडा, आरोग्य शिबिरं भरविल्या जातात. आम्ही दिवाळीच्या पूर्वसंध्येला हे आदिवासी पाडा एखादा निवडतो आणि त्या आदिवासी पाड्यात जाऊन तेथील आदिवासी बांधवांना त्यांची दिवाळी कशी गोड होईल याच्यासाठी दिवाळीच्या आधी त्यांना दिवाळीचे पदार्थ, त्यांना कपडे, खाऊ पूर्ण गावांना, पूर्ण गावचे जेवढे जी घरं आहेत 100-200, त्या पूर्ण घरांना आम्ही वाटप करतो. हा उपक्रम दरवर्षी असतो. त्या व्यतिरिक्त आरोग्यविषयक जे काय आम्हाला मंडळाच्या माध्यमातून साधनं देता येईल ते आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून देतो. आता तुम्ही पाहू शकाल या ठिकाणी संस्कार भारतीच्या माध्यमातून या ठिकाणी अथर्व शीर्ष पठण चालू आहे. सांस्कृतिक, कला, क्रीडा सर्व बाबतीमध्ये आम्ही विविध उपक्रम या ठिकाणी राबवतो.
अगदीच आपण कुठल्याही कामाला सुरुवात करण्याआधी गणरायाची प्रार्थना करतो. गणरायाचं अधिष्ठान आता झालेलं आहे, त्या अनुषंगाने या मंडळाची आपली पुढची वाटचाल कशी असणार आहे?
यापुढेही आम्ही मंडळाच्या या कथानकाच्या माध्यमातून जे लोकांना संदेश पोहोचवतोय, आम्ही पर्यावरणपूरक तो संदेश आहे, त्याही व्यतिरिक्त यावर्षी जो आम्ही हा जो देखावा केलेला आहे हा रावणाचा अहंकार आणि गणेशाची युक्ती. लक्षात ठेवा, आपण कोणत्याही परमेश्वराची भक्ती करतो तर आपली भावना ही महत्त्वाची, आपला उद्देश हा महत्त्वाचा आहे. देवाची भक्ती सर्व करतात, देव ते भरपूर भक्त आहेत. देव त्यांच्यावर जसं रावणाच्या निस्सीम भक्तीवर प्रसन्न होऊन महादेव त्याला आत्मलिंग देतात. त्याला ते आत्मलिंग मिळाल्यानंतर त्याला एक दैवी शक्ती प्राप्त होते आणि ह्या दैवी शक्तीचा तो विनाशासाठी, सृष्टीच्या विनाशासाठी उपयोग करणार हे गणेशाला माहिती असतं. म्हणून गणेश त्याचा उद्देश साध्य होऊ देत नाही. तसंच प्रत्येक माणसाने, प्रत्येक मानवाने निर्मात्याची सृष्टी निर्माण केलेली आहे, त्याचा समतोल राखणे, आपला उद्दिष्ट, आपलं जी धोरण आहे आणि आपले जे विचार आहेत हे प्रामाणिक असणं आणि देवाची भक्ती निस्सीम स्वार्थाने करणं हे गरजेचं आहे. हा संदेश आम्ही या माध्यमातून लोकांना देतोय आणि लोक या ठिकाणी बाप्पाला नवस मागण्यासाठी येत नाही तर रंगारी बदकचा आम्हाला काय संदेश देतोय. गेल्या वर्षी आम्ही या ठिकाणी श्री स्वामी समर्थांचं वटवृक्षाच्या माध्यमातून वटवृक्ष लागवड करा, पर्यावरण संतुलन करा. तसंच या वर्षी आम्ही निस्वार्थ भावना, निस्वार्थ भक्ती हा संदेश सर्वांना देतोय.
अगदीच MahaMTB सोबत संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. रंगारी बदक चाळीच्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते की केवळ भक्तीचा संदेश इथे दिला जात नाही, तर पर्यावरणपूरक गणेशोत्सव कशा पद्धतीने आपण साजरा करावा त्या अनुषंगाने खूप मोठ्या प्रमाणात इथे जनजागृती आपल्याला बघायला मिळते. यावर्षी आपण पर्यावरणपूरक मखर आणि सजावट कशा पद्धतीने करणार आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.